आज आपल्या काकडीच्या प्लॉटला ड्रीप हातरायचे असल्यामुळे विजयसिंह आणि उदयसिंह खालून ड्रीप घेऊन वर आलेले आहेत आता प्लॉटवर. तर आपण आता उदयपाशी जाऊन विचारूया त्याला की किती बंडल त्यानं आणलेलं आहे ते. किती आणलं उदय बंडल र?
ही आणले तर 15 बंडल.
हं.
हा, मग हिशेबानं माझ्या ध्यानात होतं खाली 10 वर 10, 10 आणि 10 20 आणि आणले तर 15.
हं. हं.
मग आता हिशेब चुकलाय या ठिकाणी, अजून खाल्लं जाऊन मला बंडल आणायला लागते.
आणि हे बेड तर कडू 18 बेड आहेत आणि 10 आणि 10 20 कसं काय आणलं?
ते हिशेब चुकला की 15 आणि 15 20 केलता मी.
15 आणि 15 20 होत आहे काय? हा? कितवीला आहे तू?
11वीला.
15 आणि 15 20 होत आहे काय?
अहो, हिशेब चुकलेला हो.
हं.
30 म्हणत होते, 20 बसत गेलो आणि हिशेबच चुकला.
हं.
स्पेशल मॅथ्स आहे.
डबल ग्रुप आहे काय?
हा.
गोखत गेल्यामुळे विसरलं काय?
हा.
कुठल्या मॅडम आहे त्या?
आता किती 18 आणि 18 किती होते? 36 बंडल लागते, निम वर आणि निम खाली. आता आलेले एवढं हातरून परत आणू. चला.
ही उलट काय?
एंड कॅप कुठं आहे बघ की. हा.
गुमवत की नाही?
अड काढत जा. आणि 15 आणि 15 20 गोखत गेल्यामुळे झालंय का तुला गणितच येत नाही? हा, लटके सर होतं काय?
हे 20 आणि ते 20 किती रे? हे 20 आणि ते 20 किती? कसं काय?
हे पण 20 आणि ते पण 20च आहे. आड पडले का बघ.
अरे हे लय राडा आता.
का?
उन्हाळ्यात शेताहून गोळा केले. वांग होतं, हे काय पेप्सी ड्रिपावर.
नाही, दाबून हे करायचं ना, पाणी लय गळू द्यायचं नाही, नाहीतर परत मध्ये सगळं सगळंच येतंय मल्चिंग सोडून खाली पाणी वरगळून आले का?
कचरा आणला.
हे 20 आणि ते 20 किती झालं उद्या?
हे 20 आणि ते पण 20.
हं.
हे पण 20 नाही, हे 20 आणि ते 20.
40.
40 कसं झालं?
हे 20.
ड्रीप पटपट हातरण्यामागं उदयसिंहाचा एक वेगळाच विचार त्याच्या डोक्यात चालू आहे, पण तो आतापासवर आपल्याला म्हणून दाखवत नाही. आपण बघूया की तो ड्रीप हातरेपर्यंत तो कधी बोलतोय का आताच बोलतोय तो.
दाद्या, बेड बेड ही करत येऊ नको. काय राहिले तुझं? उभी कबाब, पनीर कबाब,
पनीर कबाब असते.
पनीर कबाब, पनीर 65,
हां हां, पनीर 65 आणि
रोटी, राईस, पनीर टिक्का राहिलं यावं.
कश हां हां, मग कधी जायचं?
आजार का
आज एकादश आहे की.
तुम्ही खाऊ नका, माझी नाही एखादं, माझी नाही एखादं.
हां नानाजी,
नाना पण करत नाही. नाना नाना गृहीत धरण मी पुण्याला म्हणजे.
हा. आज असलं काय नसतं. काही एखादंच मोडतो.
आता तुम्ही काय करा माहिती आहे का, एवढा तुमचा दौरा फेल जाऊ द्या, पुढच्या दौऱ्याला तुमचं नियोजन करण्यात येईल. सावकाश आहे दाद्या, आड काढत जा.
केलेली असते का ते हातात निघत नाही. ऊन पडलं की गरम होऊन ती निघते दाबले.
बरं बरं, एंडक्या इकडा का इकडा आहे? हा, जा.
उदयचं म्हणणं आहे की त्याचं याच्या अगोदर 4 दौरा असंच फेल गेलेले आहेत, या तर दौऱ्याला नियोजन करा. त्याचं ड्रीप हातरताना सगळं लक्ष या दौऱ्याचं नियोजन सक्सेस होतंय का नाही याच्याकडेच आहे.
सगळ्या पुढल्या तिकडल्या एक लेवल मध्ये ठेवल्या, हे केल्या कुठली? मग इकडं आली का एंड कॅप कल्या साईडला वाढली असते इथे. दादा आता इकडं कडाला लाकडं ठोकावी लागते ती, लाकडाच्या कुट्या या ड्रीपला ही करायला. हा, आणि ती रेन पाईपाच्या ही होईल की मग करणार पण कांदा निघल्याशिवाय करणार आहोत. हा,
कुठे कमी होतं?
ती मल्चिंगचा तुकडा गेल्या वर्षी जाया त्याला चिटकायला का तर आणाय नव्हती वर.
थांब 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 थांब. जाऊ दे. आड काढत जा.
उदय, तू तुझं काम सोडून ही कशाला घेतलं? ती नाना सोडत होता ना बरोबर त्याची ती.
जाऊ दे.
कशाला तू आला इकडं? तुला धड ती सोडता येईना, तुझी तू नळी वडत पुढं जायला येत नव्हतं काय? जागेला का मगा तर म्हणाला कुठं पनीर चिली न पनीर 65 हिन खाय जाय, आणि आता म्हणतोय भगर करा मला. तुला होतंय का उद्या काम? ते तुझी तू नळी वाढायचं काम करत ते त्याची ती बरोबर नळी सोडत होतं का नव्हतं? काय सुटली?
कोणतेही काम अशक्य
कोणतेही काम?
अशक्य त्याला शक्य करून दावणे काळाची गरज
हां. हां. शक्य करून धावणे.
आहे. ए दम.
ती आता नाड काढत येत आहे त्या लेवलनं ठेवू बरोबर.
हा.
चल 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 लवकर नवीन दोन बंडल घे.
हा.
पुढं नाही तर. काय झालं?
हे जमेना.
का?
हे थोडा ओढत नसते ती.
आणि कुठलंच काम अशक्य नसतं, ते शक्य करायचं असतं म्हणतोय. हा.
कधी कधी माघार घ्यावं लागत.
माघार कॉलेजमध्ये बरं का हिता बरं रे दाद्या? हा का? काय अवघड आहे का नाही तुझी लगा? खाण्यावरच सगळं लक्ष. 3 टाइम घरी खायला भेटते, मेसवर 2 टाइम भेटते, पाणीदार वरण असतंय म्हणतंय. होय दाद्या, वरण कसलं असतंय? हा हा.
हां का रे?
अरे वर
संध्याकाळी? हां
टाकून बाहेर गेटवर जायचं आणि काय तर खाऊन येईल.
हां बरं बरं. वरण भात तुला आवडत नाही?
नाही.
हां, मग काय व्हेज बिर्याणी आवडती काय?
<laughs>
हां,
एकदम बिर्याणी.
व्हेज दम बिर्याणी.
एकदम बिर्याणी आणि पक्का चहा.
पकाचा चहा होय.
गुळाचा रे.
बरं, इथं 3 टाइम खायला आपलं निवांत खाऊन झोपायला येतंय. हा हा, मग 5 इकडे गेल्या, तिकडे खाली बेड किती शिल्लक राहिले तिकडल्या बाजूला?
15.
हा, 15 आणि 4 किती झाले?
4 आहे.
18 बेड आहे ते म्हणला. हा, <laughs>
अजून एक वाढला.
अरे तू काय काय भूक लागली आहे तुला? आकाश आका बेड काय करायला लागला?
मस्त ना, इकडल्या कोपऱ्यावर तिकडला वेळ मारला ना.
ते तिकडे एक जास्त आहे काय?
अवघड आहे लागा त्या भागाला. इकडे कमी आहे.
नाही नाही, इकडे पण जास्त इकडून.
मग तुम्ही दे इकडे तिला. गुतडा करून ठेवता.
काय लागा दादा तुला मोजायला पण आलं नाही बघ.
बरोबर म्हणलेला 19.
हां हां होय.
पेक्षा लागा त्या बागूचं गणित भारी असेल. बागूला काल म्हणलं तुला एक कॅडबरी देतो म्हणलं.
ए तिथपर्यंत नाही ना ना, वर येऊ दे. मी उभारलो तिथपर्यंत तिथं पाईप येतंय. ह्या पोराला वर पाठवून यानं बरोबर निम्या खालीच टाकलं तिकडं. आता ही करावं लागतंय.
सगळं बरोबर खाली बस परत ठरवलं.
कसं ठरवल्यावर तुला माहित नव्हता इथं पाईप कुठपर्यंत आहे ते?
आधी डुबी इथं.
अरे नव्हता तिथं दाद्या, मला चांगलं आठवतंय. आलं का आता लेवलमध्ये?
आणि
हां, आणि किती बंडल कमी पडते? चार नाही, आता येताना किती आणलं होतं? 15. ती 4 19 आणि वरचं 19, 38 आणि इकडं कमी पडलेलं. म्हणजे आता तुम्ही टोटल आणि 27 बंडल घेऊन या. हां, आता लय वर चालला दाद्या तो. मी उभारलोय कुठं, तू चाललाय वर वडत कुठं?
काय खाली वाट-
भास्कर.
हा.
ओके, ती 2 नंबरची तर कुठं टाकले बघ. मग आता कॉलेजला कधी जाणार आहे?
परवा.
अरे परवा दिवशी महाशिवरात्री. अरे सुट्टी आहे शिवरात्री दिवशी. काय शिवरात्री दिवशी जातो म्हणे. शिवरात्री दिवशी तुला 5 वाजता मोहळा सोडतोय. हा.
बाप्पा, आता इथनं कट केलंय, हे तास जोडू. बंद, कट कट कट.
काय झालं दाद्या?
काय नाही, आटोमा वाजवलं ना ना.
अ?
आटोमा वाजवला न सांगता झटकून.
बरं जरा जोड जोड, चल पटकन.
हे असं काही पटकन.
कॉलेज बरं आहे का नाही शेतात काम करण्यापेक्षा?
कॉलेज बरं आहे, पण सावलीला बरं आहे. तिथे कॉलेजचं काही ध्यानात पण येत नाही.
काय करतो आता?
तरी त्यांना लावायचं. हाताला बघायला.
निघ ना.
नाही.
नाही निघत.
हां.
फिट झाले.
लॉक आहे.
दिमाग की बत्ती जलाव.
कैसे भी चलो, ये उसको ऐसा निकालना पड़ेगा. मारतो लागते ना दादा.
दादा, कशानं काढलं रे सोल्युशनचं टोपान?
मारतील ना.
आता निघलं नाही. लय सोल्युशन वापरू नको.
अहो अण्णा, नीट लावा हो.
किती जोडी आहे त्या?
चार आहे त्या, चार आहे.
याला सगळ्याला टाकडं तुकडंच गोळा केले पायपाला.
येगाला केलं वनवासाला सीताफळ.
बोलला का? हां, बोलला.
हा?
त्याला दाबा फिबत नाही.
बसलं ती सुलीचन बोलती.
हं.
हा, लावला.
नीट व्यवस्थित पुसलं ना कुठे गाडी.
जोडीच्या जास्त आहे त्या. तू आता सुरीचन एका ठिकाणी जर एवढं वापरायला लागला.
हो.
पूर्ण लाव, पूर्ण लाव.
त्याचं हे आहे, बारका पडलाय.
ब्रश बार काय.
हां हां, खूपच खूप.
झालं.
झालं.
आता
आता पुढच्या
इकडले जोडताव काय, इकडले जोडताव मागच्या?
इकडून थोडं ते जा.
घ्यायचं आपल्याला इथं बरोबर. हा.
ए, हा.
बरोबर आहे, जोडून ठेवू दे, परत सोल्युशन लावू.
जोडून ठेवल्याशिवाय कसं मिळाला का?
नाही, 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 नाहीतर जोडाच वेगळं.
काय जोडत नाही वेळ, व्यवस्थित जुळते. पुसलं तर पाहिजे नाही. पटकरी एकीकड चाललं एकीकड.
बेड चाललेलं सगळं.
बुजून चाललं पाक. मल्चिंगला काय पलीकडच्या जेव्हा शेजारी वावरातली माती नाही.
मल्चिंग कर, मल्चिंग करायची.
येड्या या रानात त्यांना.
नीट ही बघ.
बरोबर आहे. हा.
काय दादाला म्हणून दादा पाईप नीट उचल.
मोडला आहे पाईप.
नाही.
हां.
सगळ्यात उचललाय म्हणलं यायचं काय.
होय.
चांगला उचलला आधीच द्यावा आता.
एवढं उशीर
ती सांगत होती.
हे लाव हातानं.
इकडल्या बाजूला पण लावलंय.
होय, आता हो, मी हात घाण करत नाही. चपाती खाताना तसं मग काय.
सोल्युशन निघतच नाही ना.
राहते हा, ब्रश लागा बारका आणलाय.
होता.
निंजा.
कसली उद्या?
निंजा.
सरळ सवास इकडे सवास बघ, उलट बघ, बस उचल पाटते.
नाही नाही, काय चपाती खात नाही त्याच्या हाताला लावू, हातावर ओतलं.
मी डाव्या हाताला लावलंय ना.
डाव्या हाताला लावतो.
डोकं आहे मला, मी काही टोपी नाही मुळे डोकं काय नुसतं टोपी लावायला वापरतो बरे.
टिकटॉक बनवून उपयोग झाला नाही.
आधी चाललं. कशाला?
तुम्ही लगा सोल्युशनचा आणि एक डबा आणायला लावता वय वाटा लागले.
लागते.
हां.
लागतंय. बस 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 बस.
ही कुठली टेक्निक होता उद्या? हां.
वत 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 बाबा वत.
ए लय सोल्युशन एवढं लागत नसतंय लागा व.
बस बस.
एक साईडला आता लावाच नाही.
लागा हिरीवरचा टेलपीस तुटला होता तेव्हा मीन बाप्यानं लागा नुसतं
प्लेसला तुम्ही सुरीचन लावलं कशाला पण?
दाजी दाजी मोटर आहे ती वाघा.
प्लेसला सुरीचन त्या मागच्या ह्याला लावलं असेल ना या पायपाला.
आणि मग?
मी म्हणतो टील प्लेसला. टील प्लेस नसेल.
तुझ्या लागा लक्षात कसं राहत नाही रे दादा ती कापड माती पुसाला घेऊन?
आधी नानाच्याकडे होतं, नाना नाही केलं.
हं.
आपण
आमच्याकडे आहे पण.
माझ्याकडे किती.
कितीला घेतलंय कॉन्ट्रॅक्ट?
ठीक आहे.
लसीवर
हं.
2 ग्लास लसी.
दशीवर नव्हतं करत आहे.
हं.
जेवणावर होतं.
हं.
बरोबर आहे दादा, माझा पाठिंबा आहे तुला.
जेवण राहिलं बघलेला.
बोल.
राज एखादच आहे रे.
असू द्या.
हं.
एका एकादशीला मग आता काय होत नाही.
अरे पण तू
तुमची एकादश आहे, माझी एकादश नाही.
पण मी काय तुमच्या तोंडाकडे बघत बसू काय? हं?
तुम्ही दहीवडा शाबूवडा ते मागा.
तुम्ही लगा रोट्या ही खाणार आणि मला शाबूवाड्यावर बसवणार होय. आता उद्या म्हणलं तर
उद्या घरच्या लाव.
परवा दिवशी तुम्ही सुलीच्यांचा डबा आणायला लावता का नाही बघा.
उद्याला घरची पुरणपोळी. ए, त्याच्या. हा.
झालं की, संपला विषय.
उद्या घरची पुरणपोळी.
चाल तिकडे.
पुरणपोळी आहे का उद्या?
हम्म.
पडा ना काय?
मुंडलंय वाटतंय.
आणि किती ठिकाणी नवीन ह्याच्यासारखं येते?
लय ठिकाणी पाडावं लागतं आणखी नाही.
तरी?
तरी बी 8-9 ठिकाणी आणखी.
ओके मध्ये झालं मग. तुला बसतंय का बसू रे? रुमाल देऊ का तुला? हं? हं. एवढं बसवलं ड्रीप, लगे मोटर चालू करून ड्रीप चेक करू. हो, मारतो ना त्याला, ही पडेल की रे. काय नाही, तुला माहित आहे आपण आधी बाटलीनं पण दाबत होतो टेकूप टाकून. बस ना काय ते मारतो का लावाल त्याला? मोडचीन पाईप त्याच्यावर आता शेवटच होतं काही ह्या ड्रीप आपल्या पाईपाचा वाटायला. बसलं का? लबर जात गेलं. दुसरं टाक, बंद बुचून टाकून. अलीकडला ते बंद बुचून काढल्यावर होतंय की एक त्या कपलरच्या पलीकडल्या बाजूला एक मारलं की विषय मिटतंय.
ना ना, इकडे ये रे.
ये ये सोन्या, अरे उलट लावलं रे, असं बसवते. हे बी तसंच लावलं का? वा, कुठं न्यावं का नाही? ठीक आहे, ठीक आहे.
आपली आपली भाषा बोलतो, कोणाची तर कॉपी करू नको. काय करतो आता तू?
इकडे बस, इकडे बस.
रुमाल न लावता?
नाद करते का?
काय?
नाद करते रे, नाद.
बोलायला तेवढं येतंय बघ तुला दादा. ककडी काढण्याच्या टायमाला बरोबर तुला सुट्टी लागते बघ. हो. आणि आता ककडी बी तर शॉर्टेज झाले, भेटे नाही, ऑनलाईन मागवले. मग आता आणि येतंय का आणि त्यात काय आणि दुसरा फंडा होतोय, घालवला आत सगळंच तो.
त्याला बुलका बी मीच मारतोय, टेकअप बी मीच लावतो, तो करतो काय मग?
बरोबर. आपल्याला
होल मार होल.
त्याकडे होलं महाराज दे.
होल मार.
काय होलं ना.
झाले आता काय, नुसतं नळ्या जोडल्या ना, मोटर चालू केली, पाणी पडायला चालू होते.
पाईपच वाढायची नाही ती.
मग तीच की पाईप काय नुसतं कोपरे टाकून कॉक फिरवलंय, खाली झालं जण. पडतंय पाटील.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका. Agricos Pandurang Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.